नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रीयन लुक म्हटलं की डोळ्यासमोर येते ते म्हणजे काठपदर साडी. लग्न, पूजा किंवा इतर कोणतेही कौटुंबिक कार्यक्रम असू दे, काठपदर साड्या ह्या आवडीने घेतल्या जातात. मग त्यामध्ये नारायणपेठ साडी असेल, पैठणी साडी असेल किंवा कांजीवरम सिल्क साडी असेल, आपण प्रत्येक साड्या ह्या आवडीने नेसतो. आता साडी म्हटलं की ब्लाऊज हा आलाच. काठापदराच्या साडीवर साडीवरचा ब्लाऊज हा आकर्षकच दिसतो, पण काठापदराची साडी तेव्हाच छान दिसते जेव्हा तुम्ही त्या साडीवर ब्लाऊज परफेक्ट आणि चांगल्या डिझाईनचा शिवून घ्याल. तुम्ही पारंपरिक काठपदराच्या साडीवर हवे तसे एकापेक्षा एक पॅटर्न शिवून घेऊ शकता, खूप सुंदर सुंदर डिझाईन्स बनवून घेऊ शकता. पण बऱ्याच महिला ह्या नेहमी त्याच त्याच पॅटर्नचे सिंपल आणि काकूबाई टाईप ब्लाऊज शिवून घेतात. तुमची साडी कितीही महागडी असली तरी त्या साडीवर ब्लाऊज चांगल्या डिझाईनचा नाही शिवला, परफेक्ट फिटिंगचा नाही शिवला तरी साडी अजिबात छान दिसणार नाही. पण तुम्ही एखादी स्वस्तातली साडी घेतली आणि त्या साडीवर परफेक्ट ब्लाऊज शिवला, चांगल्या डिझाईनचा ब्लाऊज शिवला तर तुम्ही छानच दिसणार आहात आणि विशेष म्हणजे चार चौघीत उठून दिसणार आहात. म्हणूनच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काठपदर साडीवर कोणकोणत्या डिझाईन्स बनवून घेता येतील ते दाखवणार आहे. सध्या काठपदर साडीवर बोटनेक ब्लाऊजची फॅशन खूप जोरात सुरू आहे. बोटनेक ब्लाऊजमुळे तुम्हाला जास्त दागिनेही घालण्याची गरज लागत नाही. तुम्ही फक्त मोठे इयरिंग्स घातले तर त्यामध्ये तुमचा लुक खूपच रिच आणि क्लासी दिसतो. ज्या स्त्रिया हेवी वेटच्या आहेत त्या स्त्रियांनी बोटनेकचे ब्लाऊज शिवताना त्याचा गळा असतो तो थोडा पसरट ठेवावा, म्हणजे त्यामध्ये तुमची जाडी जास्त दिसून येणार नाही. या उलट ज्या मुली बारीक आहेत त्यांनी बोटनेकचे नेक हा गळ्याबरोबर चिकटून शिवला तरी चालेल, त्यामुळे तुमचा लुक हा खूपच छान दिसण्यास मदत होते. पूर्वीच्या काळी पफ स्लीव्हची फॅशन खूप जोरात सुरू होती. आता तुम्ही बघतच असाल की सध्या पफ स्लीव्हची फॅशन किती ट्रेंडिंगमध्ये आहे. पफ स्लीव्जमध्ये तुम्ही शॉर्ट पफ ही स्लीव्ज शिवून घेऊ शकता किंवा कोपऱ्यापर्यंतसुद्धा पफ स्लीव्ह शिवून घेऊ शकता. तुम्ही खूप बारीक असाल तर तुम्ही मोठे पफ ब्लाऊज शिवून घ्या, ते तुम्हाला खूप सुंदर दिसतात. आणि जर तुम्ही हेवी वेटच्या असाल तर तुम्ही छोटा पफ, प्लेटेड पफ शिवून घेऊ शकता. पफ स्लीव्जमध्ये तुम्ही सेमी पफ ब्लाऊज शिवून घेऊ शकता किंवा प्लेटेड पफ ब्लाऊज शिवून घेऊ शकता किंवा फुल पफचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तुम्ही एखाद्या लग्नासाठी किंवा सणासाठी ब्लाऊज शिवून घेणार असाल तर वरीलपैकी कोणताही पॅटर्नचे ब्लाऊज शिवू शकता. त्यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर आणि आकर्षक दिसेल. जर तुम्हाला काठपदर साडीवर ब्लाऊज शिवून घ्यायचं असेल तर नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला नेक सिंपल ठेवायची असतील तर स्लीव्जमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स बनवून घेऊ शकता आणि जर तुम्हाला स्लीव्ज सिंपल ठेवायचे असेल तर नेकमध्ये तुम्ही विविध डिझाईन्स बनवून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा लुक डिसेंट दिसेल. जर तुम्ही नेकच्या आणि स्लीव्हच्या खूप जास्त डिझाईन केल्या तर तुमचा लुक डल दिसेल, त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी एकाला सुंदर डिझाईन्स बनवून घेऊ शकता.
तुम्ही काठपदर साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊजही शिवून घेऊ शकता. त्याचबरोबर ब्लाऊजला लेस, गोंडे लावू शकता. जर तुमची काठपदर साडीचा काठ खूप मोठा असेल तर तुम्ही सिंपल ब्लाऊज स्टिच करून घेतला तरी खूप सुंदर दिसेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेता तेव्हा चांगल्या टेलरकडून ब्लाऊज स्टिच करून घ्या, कारण आपण खूप महागातली साडी घेतली असेल तर त्या साडीवर तुम्ही ब्लाऊज शिवून घेतला आणि चांगल्या टेलरकडून नाही शिवून घेतला तर तुमची साडी कितीही महागातली असेल तर त्या ब्लाऊजमुळे तुमची साडी अजिबात छान दिसणार नाही. त्यामुळे चांगल्या टेलरकडून ब्लाऊज शिवून घ्या. ज्या महिला हेवी वेटच्या आहेत त्यांनी हाताच्या कोपऱ्यापर्यंत किंवा फुल स्लीवचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता, खूप सुंदर दिसेल. या उलट ज्या बारीक मुली असतील त्यांनी स्लीवलेस किंवा फुल स्लीवचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. सण समारंभासाठी असे ब्लाऊज निवडले तर तुमचा लुक सगळ्यांपेक्षा उठून दिसेल. नेहमी त्याच त्याच पॅटर्नचे ब्लाऊज शिवण्यापेक्षा वेगवेगळ्या साडीवरती वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज शिवून घ्या, कारण त्यामुळे तुमचा लुक वेगवेगळ्या साडीवरती वेगवेगळा दिसेल. जर तुम्ही प्रत्येक साडीवर एकाच पॅटर्नचे ब्लाऊज वेअर केले तर त्यामध्ये तुमचा लुक खूप सिंपल दिसेल. त्यामुळे प्रत्येक साडीवर वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज कसे शिवता येतील हे पहा. त्यासाठी जास्त पैसे गेले तरी चालतील, पण साडीवर चांगले ब्लाऊज शिवून घ्या. त्यासाठी आपल्याला वेगळा खर्च द्यावा लागत नाही, कारण आपण कोणत्याही पॅटर्नचा ब्लाऊज शिवला तरी ब्लाऊजची शिलाई ही सेमच असते. मग आपण वेगवेगळ्या साडीवर वेगवेगळे ब्लाऊज का शिवू नये? जर तुमची काठपदर साडी प्लेन असेल तर त्यावरती वर्कचा ब्लाऊज वेअर करा, त्यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर दिसेल. पण जर तुमची साडी पूर्णपणे वर्कची किंवा जरीची असेल तर त्या साडीवरती शक्यतो प्लेन ब्लाऊज वेअर करा, त्यामध्ये तुमचा लुक डिसेंट आणि क्लासी दिसेल. ब्लाऊज तरी प्लेन ठेवा किंवा साडी तरी प्लेन ठेवा. आणि साडी चूज करताना नेहमी लक्षात ठेवा की ज्या हेवी वेटच्या महिला आहेत त्यांनी जास्त फुगीर, मोठ्या बॉर्डर असलेल्या, मोठमोठ्या प्रिंट असलेल्या साड्या अजिबात चूज करू नका. त्यांनी बारीक काठांच्या, मीडियम प्रिंटच्या साड्या चूज करा, त्यावरती परफेक्ट ब्लाऊज मापाचा शिवून घ्या. या उलट ज्या मुली बारीक असतील त्यांनी मोठ्या प्रिंटच्या साड्या चूज करा. त्याचबरोबर ब्लाऊज शिवताना पफवाले ब्लाऊज किंवा फ्रिल्सवाले ब्लाऊज शिवून घ्या, यामध्ये तुमचा लुक खूप सुंदर दिसेल आणि त्यामध्ये त्या थोड्या जाड असल्यासारख्या सुद्धा दिसतील. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले डिझाईन्स आवडले असतील तर तुम्हीही येत्या सण समारंभासाठी किंवा लग्नासाठी असे ब्लाऊज शिवून घ्या, म्हणजे चार चौघीमध्ये खूप सुंदर दिसाल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.